चल बाहेर निघ. हजार वेळा तुला सांगितलं असलं धंदा करू नकोस हा परत. नुसत्या लावालावी करायची चालली तुझी. आणि किती हे नटणं मुरडणं. बास कर जरा ह्या वया शोभत नाही असलं. मामा येऊ दे तुझी सगळी नाटकं काढते का नाही बघ.
माझं नाव नका ना सांगू मामाला.
अगं नाव काय सांगू नको ती बघ थोबाड तुझं सगळी माझी लिस्टीप संपवून ठेवली असतो हा नुसतं खाते की नुसते हिंडून हिंडून येते बाकीचं
मी घरातलं काम पण करते.
काय काम केलंस ग
भांडे ते घासती कपडे ते धुती.
मग खातेस बी तेवढंच ना? भांडी घासली कपडे धुतले तर जिरत नाही का ते? हा का खायला लागत नाही? नुसतं आयतं आयतं पाहिजे. आज येऊ देस मामाला तुझ्या. सगळं तुझं सांगते बघ आता. तुला आज कशी बाहेर निघत नाही तीच बघते बघ. नुसतं खायचं मेकअप करायचा आणि दिवसभर घरात आराम करायचा. मी आपली राबते दिवसभर. तुझं काय जातंय का त्याच्यात? जातंय कोणाचं माझं? येतंय का डोक्यात जरा? आता सगळी कामं करायची घरातली. मी अजिबात काय करणार नाही.
हा.
मला झोपायचंय आता आणि अजिबात मला डिस्टर्ब करायचं नाही तिथे गेल्यावर.
हा.
काय सांगते? नुसतं मुंडकं हलवू नकोस. इकडं बघ इकडं माझ्याकडे समोर. येतं ना लक्षात?
हो.
तुझी सगळी नाटकं काढते बघ आज. आणि अजून जरा मेकअप करायचा. एवढ्याशा मेकअप न काय गोरी दिसणार आहेस का तू? अगं बोल की. अजून काय काय संपवून ठेवलेस? लिस्टी पावडर फेअर लवली सगळं संपवलंस ना? तरी म्हणलं घरातलं संपतंयच कसं असं? ह्या डब्यातली वस्तू बघते त्या डब्यातली वस्तू सगळ्या वस्तू संपलेल्या आहेत. या.
तुला तुला सगळं कमी पडायला लागलं आता.
तुम्हाला माहित आहे का काय काय चाललंय हिचं ते?
काय चाललं?
काय चाललंय म्हणजे तिला विचारा की काय चाललंय?
काय चाललं?
हे दिसतंय का थोबाड तिचं? काय काय केलंय रंगरंगोटी?
काय काय तोंडाला चांगलं आहे तोंड आंघोळ वगैरे केली आहे.
हा मग तेच सांगते चांगलं आहे म्हणजे मेकअप केलाय माझा.
मग मग चांगली दिसली पाहिजे ना असं त्याला काय होतं?
आणि काय मिरवायचे आहे गावात चांगले दिसून.
मिरवायची म्हणजे?
चांगली कशाबद्दल दिसाय पाहिजे?
मग दिसू दे ना हाऊस राहते या वयामध्ये.
अहो कसली हौस ही माझं घेऊन हौस करते वे.
हा?
मग स्वतः कमवायचं स्वतः करायचं.
अगं मग आता ती काय शिकते ना अजून?
अहो शिकून नुसतं काय करायचं? घरातलं येते का तिला विचारा. नुसतं शाळा शिक्षण उपयोगाचं नाही.
मला मला भांडी गा घासताना दिसते धुणं धुताना दिसते. काय त्याने काय करायला पाहिजे अजून?
हम्म ते सगळं मी करते. हिला फक्त नावाला येई. मी केलं. तुम्ही बघितलं? तुम्हाला खोटं वाटतंय ना त्या सुजाताला विचारा शेजारच्या.
नाही ते- मी तर का का- हा? ते कशाला तू तू आपल्या मला हेच आवडत नाही.
काय आवडत नाही?
आपल्या भांड्यामध्ये दुसऱ्याला कशाला बोलतो
हा विचारा की पण तुम्ही तिथे डोळ्यानं बघते रोज.
काय ग आहे
हा.
अच्छा आले बाबा काय काय आयुष्य बाईला?
सांग आता तूच सांग.
काय झालं अगं ते चाललं होतं यांचं हिला नाही पण बरं मला एक सांग मला अजून एक गोष्ट कळली नाही.
काय झालं काय झालं?
तुम्ही ब- मध्ये पाहिजे होतं घरात ब- बा- बाहेर का बरं आले?
बाहेर हिला काढायची म्हणून बाहेर आणली. मला नकोच आहे.
का बरं काय झालं का असं?
अहो काय झालं काय विचारताय तिला?
हं?
सांग सुजाता तूच सांग.
अहो ती लई खोड्या करती.
काय करते?
हा घरातली वस्तू न वस्तू काही खराब करते ती सगळी. तिची ह्यांच्या लिपस्टिक सगळं वापरते ती काय लय पावडर ही चोरून चोरून खाती करून बी खाती मागणं असं खोड्या करते ती.
ते लिपस्टिक वापरते ना, जाऊ दे ना लहानपणी हाऊस राहते. काय खाल्लं काय खाल्लं
तुम्हाला काय माहिती तुम्ही दिवसभर घरात असता का इथं? मी बघते मला माहिती. डब्यात जाऊन बघा कुठली एखादी वस्तू आहे का एक्स्ट्रा. प्रत्येक गोष्ट आणली की पहिली ही खाऊन घेते आणि नंतर मला सांगते हे संपले ते बघ कुठं ठेवले. ह्या गोष्टी मला माहित नाही हिला कशा माहिती?
अहो अशा ताय तुम्ही गेल्यानंतर ती लय खोड्या करते
अरे तू तू म्हणते की ही लय खाते आता वाटर कोणालाही सांगितलं तर पोरी खाते म्हणलं मग तिचं खाण्यासारखी तब्येत बी नाही ना मला तर असं वाटतं की तिच्या आडून तूच खाते की काय काय माहिती मग तुझी तब्येत झाली तिची का बरं तब्येत आहे ना तुझं तिला सासूरवास आहे हा?
बघितलं बघितलं? अहो खाण्यासारखं काय शरीर काय? हे असं बोलू नका. मग माझी तब्येत झाली तर झाली. माझ्या तब्येतीवर जाऊ नका तुम्ही.
तू तिला सासूरवास करते?
माझ्या तब्येतीवर जाऊ नका. कशा सासरवास ती खाऊन पिऊन वाळते आणि मी न खाता वाळायला लागली.
मग ए, बोल ग. राणी बोल तू का बरं का बरं का बरं घाबरू राहिली तू घाबरू का हिला मी आहे ना मामा आहे ना तुझा ब- भक्कम
हा कशाला घाबरते ती? हो हो
ती काय
हा
मामा आहे.
बोलल ती लय आगाऊ आहे पोरगी
मामा आहे भक्कम.
तुम्ही पण असं बोलता काय मला पटत नाही
तुम्ही बघायला असता
अहो त्यांनी डोळ्याने
हं?
का
बघितलंय डोळ्याने बघितलंय त्यांनी.
नाही मी जातो बाहेर
आणि त्या मुलीकडे काय जाऊ नका तिच्या त्या कायावर. तिचं तुम्हाला खाणं माहित नाही खाणं बोकडावाने आणि वाळणं लाकडावाने.
अरे ते लेकरू लेकरू सुकून चाललं व तिथे गुबगुबीत होती हा
हा सुकून चाललं. मी कामाला लावते म्हणून सुकून चाललंय आणि मी वाढत चालले बिनकामी.
जाय ग, जाय तू आराम कर जाय काय?
ए कुठं निघाली?
जाय तिकडे झो- झोपून घे जा
चालली मी
अहो काय तुमचं बोलणं?
जाऊ दे एवढे एवढे पोरगे
मी काम बिम काय करणार नाही?
आई पोरीला लय आगाऊ लय चढ- चढवून ठेवले तुम्ही अशा ताई डोक्यावर
तुमचं काय यार मला काय पटत नाही असं तुमचं आलं म्हणणं काय काय चाललं काय यार?
अहो तुम्ही बघतच नाही सा काय विचारत नाही तिला बोलत नाही.
हं?
काय ते करणार आहे तुम्ही सांगा मला?
म्हणजे?
ती पोरगी डोक्यावर चढून बसली त्याच्यामुळं.
काय ताईचं आणि दाजीचं काय नेहमी चालतं त्या भाचीवरून भांडण त्याला उन्हातानाचं काही कामही करू देत नाहीत किती दिवस झाले दर दोन तीन महिन्याला काही ना काही असतंच आता आज भांडतो आणि त्या भाचीला काढून देतो तर काहीतरी लाईनीवर दिलं नाही काही खरं नाही
तुम्हाला समजतंय का जरा तरी?
काय बोलले आता तिला मारू का काय मी
मारू का म्हणजे? तुम्ही तिला विचारायचं बोलायचं जरा चार गोष्टी चांगल्या सांगायच्या.
हं?
मी चांगल्यासाठीच बोलते ना?
काय विचारायचं थांब आता आहे ना तू ऑलरेडी बोलली तिला लोक शांत होतील आलं
काहीच नाही बोलली मी अजून.
अशा ताई तुम्ही असं करा तिला तिच्या घरी पाठवा
नाही म्हणजे
एक काम करा दाजी हिला ताई बरोबर मला हिला बोलून घेतलं
म्हणजे तुम्ही तुम्ही उगावला का
हा.
एवढा त्रास देते पण
नाही मला मला माहितीच आहे अरे तुमचं
बघितलं बघितलं?
बरोबर.
किती वाळले सांग मला किती वाळले मी?
मग किती का आणि हिला काय किती काम कशी होती आलं तेव्हा
हा? किती वाळले? काय आहे का? कामान कामान नुसतं मला.
लय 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 बारीक झाली सुकून गेले बिचारे
मग किती काम करायला लागतंय?
अजून जाड होती ना. तुमच्या इथे त्रास तिचा काय लोकांना मग
हा? मी कसली तब्येत होती माझी?
नाही तुम्ही बहीण भाऊ सारखीच आहे ते ती बारीक आणि तूही सुकून चालला
आता मी पण राहिली नाही. हम्म. हो मग?
नाही ब आता मी आता आम्ही आहे बहीण भाऊ सारखेच दिसणार ना मग
हा मग आता भणी भावना म्हणा सारखं दिसणार ना.
सारखीच आहे ना तुम्ही
मग मग
हाय का नाही रे?
नाही नाही
मग आमचं शरीर तसं आहे आम्ही खात नाही एवढं.
पण तिला किती दिवस छळ करणार आहे तिला स- पाठवणार आहे की नाही तिच्या घरी मग मग आता हिच्या लेकराकडे लक्ष देईल का तिच्याकडे
मग? किती काम लागतं मला माहीत आहे का? धुणं करा भांडी करा स्वयंपाक करा.
हो अशा ताई तुम्ही लय करता खरंच करता हो
देईल ते?
मग विचारा विचारा विचारा
पोरगी लय आगाव आहे खरंच आगाव आहे
बघा विचारा विचारा
विचारा.
खूप आगाव आहे
हाय का नाही रे तू बघितलं ना
मग
लय खोड्या करत राहते इकडे तिकडे हिंडत राहते
दादा?
अहो रोज संध्याकाळी फोन येतो मला तिकडे ऑफिसला असला
हा तीन त्या
हम्म.
का माहिती आहे
नसले की घरात बाहेर कुठे बी जाती
तुला माहीत आहे ना दादा किती खाते ती सांग मला.
का मग?
तू एकदा बघितलं होतंस ना?
अहो तीन चार पोळे एकटी खाते ती माहिती आहे का मला इथं सांगितलं.
हा मग मी पाच मी पाच असं थोडं थोडं खाती.
अरे अय ते वाढतं वय ती या वयात नाही खाणार मग कधी खाणार
हा.
मग तिच्या घरी खाऊ द्या ना इथं का चला
वाढतं मी काय नुसतं खाऊन वाढू दे का?
मी काय म्हणतो तिच्या घरी जाऊ द्या ना तिला तिच्या
ज्ञानाने बी वाढू द्या. हा.
तू एक काम कर तू तुझ्या बहिणीला घेऊन जाय तुझ्या घरी खाऊ दे तिला तिकडंच
हा.
बरी मी जाईन.
म्हणजे असं असतं का म्हणजे स- लग्न लावून दिलं आणि परत घरी घेऊन जाऊ का मी आता
अरे मी कशाला जाते तिलाच बाहेर काढते.
नाही लग्न लावून दिलं.
हा?
नाही बाशी म्हणजे मा बहिणीचीच पोरगी आहे ना मा नाही मा बहिणीचा काय अधिकार नाही का या प्रॉपर्टी
भाचीसाठी काय बायकोला सोडणार?
अहो अधिकार आहे पण वर्ष दोन वर्षापासून शिकायला ठेवून घेतलं ना तुम्ही तिला.
मग शिकू द्या ना तिला आता तिचं ग्रॅज्युएशन होतं नाही ठेवणार मी
किती दिवस ठेवणार आता? किती दिवस ठेवणार आहे?
आता बाबा तूच बघ.
किती दिवस ठेवणार आहे
ग्रॅ
नाही नाही कायमच ठेवा. तूच चल बाबा.
नाही एक काम करूया तुम्ही के- ठेवून घ्या लग्न लावून द्या आणि तिच्या नवऱ्याला पण इथं ठेवून घ्या बस
मी हा मी लग्न लावून देतो
हा.
आम्ही घेऊन जातो माझ्या बहिणीला चालेल का
नाही तसंच पाहिजे.
नाही, हे कोणतं आडू बोलणं बोलणं झालं तुमचं आलं हा?
मग तेच ना तुम्ही किती दिवस ठेवणार आहे आता मग हिचं हिचं काय लेकर आहे का नाही हिचं काही वेळ देईल का नाही ती लेकरांना मग?
तर काय बघ की दादा कसं करते मला. अरे असा त्रास देते सारखं मला.
अरे उठल्या पडल्या त्याला बोलून घेते तू उठल्या पडल्या ग- बोलून
बघितलं
आणि रडती
घेते
बघितलं?
बाई तुम्हाला ते वाटलं अरे
तुला काही काम नाही का रे
ओ असं काय रडू नका.
बहिणीसाठी कोणाला पुढं काय येतोच
हा
ओ शांत राहा
बघितलं?
या असं
तुमचा हक्क आहे तो.
बघितलं?
हक्क आहे तुम्ही रडू नका
दाजी बरोबर नाही तुमचं बोलणं.
अरे घर माझं.
असं जाता सांग बाई हिला सांग समजून तू व्यवस्थित हं?
घर माझं. आणि अधिकार कुणाचं बघितलंस? बघितलंस तुझ्या
तेच तर
तुम्ही पण समजून घ्या की त्यांना
बहिणीला किती त्रास आहे ते?
बरं मी समजून घेतो
अहो घर आहे का धर्मशाळा आहे काही कोणाला तुम्ही घेता माझी झाली म्हणजे धर्मशाळा का झालं का नाही
अरे आपले पोरं आमचे पोरं आम्ही मिडियम इंग्लिश मिडियमला टाकेले तिला marathi शाळेत टाकेले.
आता मी गरीब भेटली म्हणून याच्या ठिकाणी दुसरी कडक असते ना तर कळलं असतं.
पण तिच्या आई वडिलाला खर्च करू द्या ना तुम्ही का तुम्ही काय करताय
अरे खर्च तेच येतं आम्ही फक्त प- खाऊ घालतो आम्ही काय करतो
पण हिला त्रास होतो ना माझ्या बहिणीला त्रास होतो ना कामात मदत करत नाही ना तुला काहीच बघा कामात सुद्धा खायचं
मग काय? करून कोण घालणार आहे? काहीच नाही. खाते आणि झोपते नुसते.
एक माणूस वाढले ना काय राहिलं मला काही कळून नाही राहिलं
एक माणूस दहा माणसाचं खाते ती.
अरे कामात हं.
एक माणूस झेपलं असतं.
मग आणि चुगल्या करते परत इकडे तिकडे आहे ना मग मग
हा मग? मामाला वेगळं सांगणार मला वेगळं सांगणार.
हा मग अहो असं ताई तुम्ही माहित नाही का ती त्या मैत्रीणकड ह्या मैत्रीणकड सारखी फिरत राहती हा?
बघितलं बघितलं तू?
मग
ऐक जरा आता.
किती खोड्या करते ती माहिती का
हे बघा या विचारा वहिनीला आता मी तर हे त्या पा- बाहेरच्या आहेत ना
हा? नाही आता तेच पण डोळ्याने बघू दे त्यांना ऐकू दे जरा.
त्या मैत्रिणीकडे दुसऱ्या त्या मैत्रिणीकडे जाते दिवस दिवसभर तिकडेच गप्पा मारत बसते इकडे घरी पण येत नाही एक पण काम करत नाही
एक काम करा. एक काम करा तुम्ही पिशवीभर आपण जाऊ घरी तिलाच घेऊन बसा तुम्ही आम्ही घेऊन जातो बहिणीला
नाही नाही तसंच करते मी. जाऊ दे. मला नकोच आहे आता. कारण खूप झालं बाबा ह्यांचं.
नाही नाही आणि आमचे पोरं कोण सांभाळेल
नाही तुम्ही सांभाळा ना ती अं, काय कर- तुम्हीच एकदा
हा
त्यांची पोरं त्यांचे ते
सांभाळा ना.
नाही तुला न्यायचे होते मग लग्न का लावून दिलं
सांभाळू दे.
मग मला कुठं पाहिजे होतं तुम्ही असं भाजी लावून भाजी लावून ठेवणार आहे.
मग ठेवायचे असे तिथंच लोणचं घालायचं असं तिचं आलं अरे
नाही चला आम्ही लोणचं बघ चला तुम्ही थै- तू थैली भर चल
जाऊ दे.
अ- अ, तू ऐक ना थांब ना दोन मिनिट.
मी माझी पिशवी आणते. नाही नाही राहू दे.
अरे ऐक ना हे काय बावळटपणा
अहो राहू दे.
पिशवी भर. नाही नाही तुम्ही तिला पाठवा नाही तुम्ही हिला घेऊन या.
यार हा? म्हणजे यायची येड्यापणा गड्या हा हा?
भाजीला घरी टाकून द्या नाही नाही एक काम करा तिला बघ घरी पाठवा तिच्या हा, मग तुमच्या बायकोला घेऊन या बस मा तिच्या घरी पाठवा ना.
घरी पाठव म्हणजे घरी पाठव म्हणजे काय अरे बाबा तिचा अधिकार आहे बहिणी भाषेचा अधिकार होतो बहिणी भाषेला केल्याने कमी नाही पडत हा नाही नाही आता सुजाता वहिनी तुम्ही अं, जेव्हा लहान होते तुम्ही तर मामाच्याकडे शिकेले ना मग प- प- त्यांना सांभाळलं त्यांच्या मामाने मग नाही सगळ्या समाजात चालतं ना बहिणी भाषेला कोणी सांभाळत नाही का?
अहो तिथे आपण सुट्ट्यामध्ये ठीक आहे ना आम्ही कुठं नाही म्हणलं दोन वर्ष झाले नाही इथं तुमच्याकडे असं म्हणलं पण आता पण आजच्या आजच्या काळात चालत नाही एवढं पण चालत आणि ती पोरगी आहे का ते गुणाची
मी समजून सांगतो तिला बरं का वहिनी ऐकेल ती.
नाही आम्हाला नाही काय
हुशार पोरगी आहे. हिला तुम्ही समजून सांगा.
नको रे दादा. चल.
हिला समजून सांगा.
ठीक आहे बॅग.
तुम्ही हो
चला
चला.
हो अशा ताई
हा
नाही नाही.
राहू द्या
मला नाही राहायचं.
नाही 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 नाही
एवढा बार माफ करा
चल.
तुम्ही
हे डायरेक्ट
हो
ती- तिला
नाही नाही.
नाही
हो तिला
डायरेक्ट एवढं तयारी
चल.
पाठवून द्या.
असं ताई माफ करा
दोन मिनिटं ऐका दोन मिनिटं ऐक अरे ऐक ना तू.
नको नको. मला नाही राहायचं.
अहो राहू द्या हो आशाताई
एवढे छोटे छोटे गोष्टीवरून डायरेक्ट बॅग भरून ठेवली मला नाही विचारता
आपण किती वेळ झाले याची? किती वेळ मला किती फोन येतात त्याची परेशानी का
बघ की आता.
हा
मला किती त्रास होतोय सांग मला.
किती वेळ एकदा झालं काय
आशाताई राहू द्या
नाही मला नाही राहायचं इथं.
अगं ते काही एवढं एवढं लेकरू आहे का छोटीशी बुवा बाळ आहे का ते
अहो राहू द्या हो समजून घ्यायला घेतात
मी नाही करत बसणार.
चला मग छोटे बाळ असतं तिचं काय शी सू केलं असं
पण तुम्ही नाही
असू द्या एवढ्या
मग ते गोष्ट
पाठवणार नाही का तिला
बार चुकी होईल परत नका घेऊ
हा अरे पण त्यात होते आता आता दहावीला गेले ते
पाठवणारच नाही का घरी
बघितलंस? दहावीला आत्ताशी दहावीला.
दहावीला गेले
म्हणजे आता बारावी कॉलेज लग्नही करून देणार आहे.
हा? म्हणजे एम ए बी ए परत लग्न.
बरं का वहिनी भानगड काय थांबा ऐका ना भानगड काय पडते माहिती आहे का बहिणीचं गाव पडत आड साईडला शाळातून पाच किलोमीटर पाय पाय
मग आता तुमच्या आपल्या परत तुमच्या परत काय
नाही शिकवायची मग.
जावं लागतं अहो एवढं एवढं लेकरू आहे हा
तुझी आई जबाबदारी
शिकवायचीच नाही ना कशाला शिकून उजेड पाडणार आहे?
काय कर आ, शेती होती ना मग शेतात काम करू यायचं
हा नाही जबाबदारीचं काही नाही आता हे आपले कसं शाळा जवळ जवळ आहे, घरातून निघलं पाठीमागे शाळा आहे म्हणलं राहू दे थोडे दिवस
मग काय उजेड पाडणार आहे?
हो अशी राहू द्या
हा मग
अहो काय शिकून उजेड पाडणार आहे?
एवढी दहावी शिकू द्या की एवढी दहावी शिकू द्या मग जाईल तपली ती
मग
नाही बाई मला तर काय होत नाही.
नाही दहावी होऊ दे.
अकरावीला तपली ती जाईल शिकल कुठं पण तुम्ही घ्या शांत आता
हा. मग?
काय करू दादा?
नाही ते ते असंच म्हणतात तुम्ही परत नाही पडता
हा तुला समजत नाही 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 मी जर
हम्म.
अकरावी म्हणलं का बारावी म्हणतात माहिती आहे का हा.
नाही मला एक सांग थांब म- मी जर उद्या माझ्या पोरं तुझ्या घरी पाठवले तर तू असंच करशील का मला या गोष्टीच उत्तर दे फक्त तू माझ्या पोराला सांभाळणार नाही का सांभाळशील का नाही सांभाळशील आता तुझी भाची कुठं ना माझी भाची कुठं
नाही नाही. सांभाळा सांभाळावं तर लागलच ना
हा आलं ना माझ्या बोलण्यासारखंच आलं ना.
हो आले रे हो.
पण माझी बायको नाही सांभाळत ना माझी बायको नाही
कोण
हम्म.
सांभाळणार मग तू अं, माझी बायको नाही सांभाळणार मग मी तेच म्हणतोय म्हणून मी घेऊन जातो
मग तसं कोणाशी मग तसं माझी बायको बी सांभाळत नाही ना मग मग बाई माणसाला जास्त अडचण येतं आपलं काम काय समजून सांगणं ना.
हा
समजून सांगायचं की बाबा जाऊ दे मग हा मग
हो आशा ताई राहू दे एवढी दहावी झाली ना संपली ना तपली ती जाईल आपल्या घरी
अहो, तुम्ही दहावी झाले परत बारावी म्हणतात म्हणतात की नाही ते?
मग मला नाही करायचं.
पुढच्या पुढं पाहता येईल होतं हुशार लेकरू हे बा लहान असलं ना थोडस
जाऊ द्या राहू द्या राहू द्या शांत राहा आता
नाही असंच गोड गोड बोलून असंच करता
मग
अरे मागच्या वेळेला हीच केलं.
नाही गोड गोड बोलून असं ना मग काय
पाचवीला असताना असंच म्हटलं. उद्या सहावी सातवी. सातवीला झाली की परत म्हणते उद्या दहावी.
हं.
अहो ती पोरगी लय गोड आहे लय हुशार पोरगी आहे ती राहते
हम्म ह्यांना गोड वाटते.
भाजी गोडच असणार ना यार तुम्हाला तर भाजी गोडच असणार
हा गोड म्हणजे ते काम धंदा
ते कसं काय म्हणतेली?
आता आम्हाला जशी भाजी गोड वाटत आपले मला तसंच आहे ना मग
हम्म. मग तसंच राहतं आता तुम्ही तुमच्या बायकोला समजून सांगा मी देतो माझी पोरगी तुमच्याकडे पाठवून देतो पाठवून तिला बी दहावी नवी दहावी देतो तिकडे पाठवून असं बरोबर
हा नको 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 ही मी बहिणीला घ्यायला आलो भाजी सगळं नाही हो नको नको नाही नाही
बघ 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 भाऊ कसा आहे हा
होय रे दादा.
नाही नाही घेतो ना क-
अरे दादा खरं का?
पाहिलं का
मा- माझी बायको कशी माहित नाही तुला
बघ बाबा ना तर दे
घे
ती आग आग हं?
इकडे बॅग. माझं घर
हा पाहिलं
नाही नाही चल चल तू दोन तीन दिवस राह
मला महत्वाचं दे बाबा इकडं. चार दिवस संभाळशील आणि परत देशील
हो राहू द्या
कळलं भाऊ कसं आहे
राहू दे
हो ताई
कळलं
हा.
बाबा जा.
राहा आपल्या घरात
आपण किती काय चांगलं त्यांच्यापेक्षा मग
अरे माझी बायको चांगली नाही म्हणून मग
हो दादा राहू द्या
अरे थोडं मन मोठं करा मन मोठं करा हा मन मोठं करा थोडस
नाही, मी नेला असतो, माझी बायको नाही ऐकत घरी माहिती का असा विषय
बायको नाही ऐकत मग बायकोला डोके घेऊन फिरतो ना तू हा
हो दादा तुम्ही बी घ्या समजून अशा ताईला
तुम्ही बरं नीट बघा ठीक आहे अकरावी पर्यंत राहायचं व्हायचं का तिला
नीट वागा मग अरे बारावी पर्यंत बारावी झाली तिला लग्न करून टाकू बारावी झालं तिचं आपण लग्न करून
आता बा आता बारावी बारावी म्हणतात बघ हे.
तुमचं लय झालं बरं का आता.
टाकणार आहे
परत म्हणतात बारावी झाली की परत तेरावी करू दे.
अगं तिला मागणी येऊ राहिली पण ती लहान दिसते ती माहिती का नाही लवकर असं लवकर
मग करून टाका की लवकर लग्न. त्याला काय होतंय लहान आहे बे आता.
मग तू आता नवऱ्याच पडलं का तुला बॅग घेऊन आली तिने काय
नाही एवढं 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 मग
असू दे रे बाबा शेवट इथंच नांदायचं आपल्याला.
पाहिलं का आता म्हणजे म-
हम्म आशा
भाऊन भाऊजीकडे दिवस
मला बोलून घेतलं ना कशाला
बरोबर झालं तुमचं डोक्यात राहते
अरे तू नेतील चार दिवस पाचव्या दिवशी म्हणतील जा आता घरी.
तू लय बहिणीच्या पुळक्याचा कुठं जाऊन सुटा तो येतं इकडं
अरे पण मी तर आहे माझा प्रकार
अरे ती लय तिला चार दिवस
हा
बायको नाही ना करत
नेशील पाचव्या दिवशी मला इथंच यायला लागेल परत.
मग?
आणि एवढा मोठा बंगला सोडून कुठे जाऊ?
माझी बायको पुळका बहिणीवर प्रेम आहेच आपलं पण बायको ऐकत नाही माझं म्हणून ती.
अरे तुझ्या बहिणीपेक्षा तुझी बायको महत्वाची आहे ना तुला? मला तुझ्यापेक्षा माझा नवरा महत्त्वाचा आहे. जाऊ दे जा बाबा तू.
हा कळलं. सांभाळशील ना आता जाऊ दे घे समजून समजून घे पोरगी चांगली आहे.
नाही समज असू दे होऊ दे आता काय? हवे दोन तीन वर्ष अजून त्रास होईल.
हा मग
बघते माझं मी.
मग एवढं फोन करायचंच नव्हतं ना मला घरातले बाहेर घरात मिटवायचे ना तुम्ही
अरे असू दे रे बाबा.
नाही होतं तुम्ही खुशाल उठायचं आणि सुटायचं का तोंड घेऊन नाही यांना असं वाटतं ना तू तिकडं जावा कारण त्याच्या
अरे पण ती रडत होती सकाळी सकाळी
हा असल असल तसं बी असेल बाबा.
बायकोला आराम भेटतो ना.
असं काही नाही आम्ही काय
आता
तसं वाटतं.
बहिणी
गेलं की मला लगेच चहाचं पाणी
हा नाही
संसार कोणी मोडेल का
पण देत नाही बाबा.
सगळं काम करते ना ती
चहाचं पाणी पण देत नाही तुझी बायको
नाही नाही
हा
मला. जाऊ दे बाबा.
ते मी बघून घेतो
नाही नाही तू माझ्या बायकोला नाही तो नीड मला मग हाताने करावं लागतं सगळं तर पोरं बारीक बारीक आहे मग
मग काय?
नाही
मला माहेरात गेलं तर सुख नसतं. राहू दे बाबा तुझं बोलणं.
नाही चल ना चार दिवस तुम्ही पण चला वय- आम्ही काय ठेवून नाही घेत का कोणी
मग आम्ही झाला म्हणजे आणि यांना कोण सांभाळेल पोरायला शेतीवाडी कोण पाहिल हा
राहू दे तुम- तुमची तुमच्या घरी आम्ही आमच्या जातो घरी आता.
पाहिलं का?
फक्त फोन करू नका आता
तुझं बाबा बोलणं तू असं तुला झोमतय.
खरं बोलला ना तर असं शक्य आहे ना रागत हीच माने हा
राहू दे तुझं बोलणं. आता मला पटलं बाबा.
पाहुण्यानं कसं दोन दिवस यायचं दोन दिवस जायचं असं असतं
एक काम एक काम कर याला आता पाहुणचार कर मी तिला येतो घेऊन ती
हा मग असं आहे. जा आपले तू.
नाही नको आता
चालेल चालेल.
बिचारी रागा रागा झोपली असणार का झाडाखाली थांब आता जाशील चहा पाणी घेऊन
काहीच नको मी जातो मला ड्युटीवरून आलो मी
अरे थांब बाबा खाऊन तरी जा आता.
हा खाऊन जा हा ये वहिनीला चहा पाणी कर हा तिनं बिचारीने ते केलं मी तिला घेऊन येतो बरं का हा.
एवढ्या लांब ना आलायस. चला चल बाबा. चल काहीतरी खा. हा चालेल चालेल घेऊन ये.
परत परत फोन करू नका या असं माणूस आहे, मला नव्हतं माहिती.
चला.